माणसानं खरं बोलायचंच नाही का? खरं बोललं की सगळ्यांनी बडवायचंच का? आणि शेवटी वास्तव चित्र हो, सूर्य मावळल्यावर अंधार पडतोय, दिवे लावावे लागतात, हे सांगायचं नाही का? अंधारात रस्त्यानं चालत असताना खड्डा आला तर पडला तर मरेल, हे सांगायचं नाही का? आणि हे जर सांगितलं तर सांगणाऱ्याला जर नाव ठेवायची पद्धत येणार असेल ती अत्यंत दुर्दैवी आहे. अशाच प्रकारे सध्याच्या ग्लोबल वॉर्मिंग संदर्भात पाशा पटेल काय बोलले ऐका. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे कुणीही नाही सांगणार. अंगावर लोक घ्यायचे, शिव्या सगळे लोक देणार, टाकून बोलणार आणि आपला आपला हिशोब बुगव चुकवणार. आणि अशा एका परिस्थितीत हा विचार अधिकात अधिक लोकांपर्यंत गेला पाहिजे. त्याचा मार्ग काय? तुम्ही Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि ऐका काय म्हणतात शेतकरी संघटनेचे नेते. होय, शेतकरी संघटनेचे नेते, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
परवाला जे धाराशिवमध्ये मी जे बोललो त्याचं विपर्यास केलं गेलंय. खरं तर बुडती हे जन न देखून या डोळा म्हणून कळवळा येत असे. गेल्या दहा वर्षापासून मला एक गोष्ट कळलेली आहे, ते म्हणजे आता शेतीचे प्रश्न बदललेले आहेत आणि शेतीला अत्यंत वाईट दिवस येण्याची शक्यता तयार झालेली आहे. आणि म्हणून हा विषय, मी शेतीच्या प्रश्नाचा अभ्यासक आहे आणि शेतीचा आणि पर्यावरणाचा आत्ता जे काही हे होणार आहे विषय एकत्र कशा पद्धतीचं होणार आहे हे बघितल्यानंतर अंगाचा थरकाप ओढतो.
आहेत का काही ऑनलाईन?
आता आपण बघितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये तीन तासात नदीला चोवीस फूट पाणी आलंय. असंच एक महिन्यापूर्वी अमेरिकेमध्ये एका नदीला तीन तासात पंचवीस फूट पाणी आलतं. म्हणजे नांदेडमध्ये बी तेच आणि अमेरिकेतल्या टेक्सासमध्ये तेच. जर पंचवीस पंचवीस फूट पाणी तीन तीन तासात जर नदीला येत असेल तर त्या परिसरात राहणार काय आहे? या गोष्टीचा आपण विचार करण्याची वेळ आलेली आहे. दुसरी गोष्ट, आता मी जगातले उदाहरण देत नाही, आता आपण फक्त एक काम करूत, मुंबई बघूत. मुंबई बुडाली, मुंबईमध्ये विमानं मुंबईत विमानं उतरले नाहीत, रेल्वे बंद पडली, हे मुंबईचा प्रकार. पुण्यात तसंच, नागपूर वर्षाला बुडू लागलेलं आहे. आणि मग आता आपण उत्तराखंडमध्ये जर बघितलं तर पंधरा दिवसात एकोणीस वेळेस ढगफुटी झाली आहे आणि सत्तावीस वेळेस महापूर आलेले आहेत. आता उत्तराखंडमध्ये उत्तराकाशीमध्ये तीस सेकंदात म्हणजे अर्ध्या मिनिटात एक गाव अख्खं वाहून गेलेलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये तीन चारशे लोक गाडले गेले का काय अशा पद्धतीची परिस्थिती तयार झालेली आहे. हिमाचलमध्ये तेच आहे. आणि हे फक्त भारतापुरतं नाही, आपण भारताच्या बाहेर जर गेलं, चीनमध्ये बीजिंगमध्ये नेमकं हेच हेच चालू आहे, न्यूयॉर्कमध्ये हे चालू आहे, फ्रान्समध्ये द्राक्षाच्या बागा जळू लागलेत वनवे लागून. ऐंशी वर्षात अशी आग कधी फ्रान्समध्ये लागलेली नव्हती. दुसरी गोष्ट, सन फ्रान्सिस्को नावाचं शहर अमेरिकेमध्ये जगातल्या सगळ्या श्रीमंत लोकांचे दोन लाख घरं एका शहरामध्ये, भारतातल्या सहा लोकांचे घरं तिथं, कमीत कमी लहान घर दहा कोटीचं आणि जास्तीत जास्त दोनशे कोटीचं घर, अशी घरं पंधरा दिवसात हे दोन लाख घरं जळून गेले. अमेरिकेसारखी महासत्ता नाही वाचवू शकली हे जळण्यापासून. जे अमेरिकेला जमलं नाही, पंधरा दिवसात एवढं मोठं शहर जळून गेलं, काही करू शकलं नाही, आपलं काय खरं आहे. आणि मग आता युरोपमध्ये आता युरोपमध्ये जिथं उणे तापमान असतं तिथं एक्केचाळीस डिग्री तापमान झालेलं आहे. अक्षरशः माणसाची कातडी जळून चालली आहे. आपल्याकडे मार्च महिन्यामध्ये म्हशी जसं पाण्यात पडतात तसं युरोपमध्ये जिथं फवारे दिसले तिथं माणसं जाऊन बसू लागलेले आहेत. जगातले सहा खंड आहेत, सहाही खंड कुठं कुठं ढगफुटी महापुरानं त्रस्त आहेत, कुठं वनव्यानं त्रस्त आहेत आणि कुठं हॉट वेव्स म्हणजे उष्ण लहरीमुळं, तीन गोष्टीमुळं अख्खं जग परेशान आहे. आणि मग I P C सारखी संस्था, Intergovernmental Panel on Climate Change, ही संस्था एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून एकशे अठ्ठ्याण्णव देशाच्या लोकांना म्हणजे अकराशे शास्त्रज्ञाला घेऊन जगाचं काय होईल ह्याच्यावर चिंतन मनन आणि अभ्यास सुरू आहे. दोन हजार पंधरा मध्ये पॅरिसमध्ये त्यांनी सांगितलं दोन हजार तीस नंतर शंभर दिवस येणारा पाऊस फक्त बावन्न तासात येऊन जाणार आहे. शंभर दिवस येणारा पाऊस बावन्न तासात येऊन जाणार आहे असं पंधरा मध्ये सांगितलं. त्यावेळेस सुद्धा काही लोकांनी सांगितलं, अरे आयपीसीसी भीती दाखवलेली आपणाला. आयपीसीसी भीती दाखवली म्हणलं, आयपीसीसी ने हे तीस नंतरच सांगितलं. पण आता ऐका, आता दुबईमध्ये सत्तर मिलीमीटर पाऊस पडतोय वर्षाला. एकाच दिवसात एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडलं. अडीच वर्षाचं पाऊस एक दिवसात पडलं. आणि मग हे इंग्लंडमध्ये झालं. लिबिया नावाच्या देशामध्ये अठरा महिन्याचं पाऊस एक दिवसात पडलं आणि डेर्ना नावाचं सव्वा लाख लोकसंख्येचं शहर वाहून गेलं. तामिळनाडूमध्ये तुतीकोरिन नावाच्या जिल्ह्यामध्ये एका रात्रीत नऊशे साठ मिलीमीटर पाऊस पडलाय. म्हणजे सव्वा तीन फूट पाऊस एका रात्रीत पडलं. बेंगलोर बुडालं. मला सांगा, आपण ज्या गावात राहतो त्या गावावर जर सव्वा तीन फूट पाऊस जर पडला तर आपलं काय राहणार आहे? आपण आता विनाशाच्या उंबरठ्यावर उभे आहे. आणि मग हे मी व्यक्तिगत बोलतोय, हे मी माझ्या पदाची भाषा बोलत नाही, मी सरकारची भाषा बोलत नाही, मी एक अभ्यासक म्हणून बोलतोय. आणि मग आता जग सगळं संकटाने वेढलेलं असताना पर्याय काय? आता पर्याय एकच आहे की तीनशे पन्नास पीपीएम कार्बन कॉन्सन्ट्रेशन जर का समजा पृथ्वीवर असेल तर पृथ्वीवरचं जीवजंतू सुरक्षित, आणि तीनशे पन्नासच्या पुढे झालं तर मग मग वेगवेगळ्या संकटाची सुरुवात. आता झालं किती, तीनशे पन्नासची लिमिट आहे, ती क्रॉस करून आपण चारशे सत्तावीस ते चारशे तीस ला पोहोचलोय. आणि आयपीसीसीच्या रिपोर्टमध्ये सांगितलंय चारशे पन्नास झाल्यानंतर वनव्याचे प्रमाण पृथ्वीवर वाढतील, ढगफुटीचे प्रमाण विचित्र वाढतील, महापूर भयानक येतील, वनवे लागतील, दुष्काळ पडल आणि चाळीस टक्के धान्याचं उत्पादन कमी होईल, दुधाचं उत्पादन चाळीस टक्के कमी होईल. तापमान वाढीचा परिणाम या सगळ्या शेतीच्या उत्पादकतेवर होणार आहे. खायचे तोंड तर वाढलेत, परंतु उत्पादन कमी होणार आहे. आत्ताच बघा, या वर्षी चाळीस रुपये पंचेचाळीस रुपयाला नारळ झालंय. नारळ दहा ते पंधरा रुपयाला होतं, दुप्पट अडीचपट तीनपट किंमत वाढली. मी परवा सहजच एका एका ठिकाणी बसलो आणि एक जण नारळ घेताना बघितलं, मी एवढी किंमत कशी काय? मी लगेच चौकशी केली तर कोइंबतूरमध्ये या वर्षी सत्तर टक्के नारळाचे फुलं गळून गेले तापमानवाढीमुळं. मी परवा डहाणू तालुक्यामध्ये मुक्कामाला होतो. डहाणू तालुका पूर्ण चिकू उत्पादकाचा तालुका आहे, चिकू बागायतदार आहेत. एका झाडाला तीनशे किलो तिथं फळं उतरायचे चिकूचे. दुर्दैव आहे यावर्षी पन्नास ते साठ किलो. असं काय झालं तर तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं दिवसभर प्रचंड तापमान वाढतंय आणि रात्री प्रचंड थंडी आणि पहाटे सगळे फुलं गळून जातात. चिकू बरबाद, नारळ बरबाद, निम्म्या द्राक्षाच्या बागा वाट लागली, पपईचं तसंच झालं. कोकणामध्ये काजूचे फुलं निम्मे कोमजलेत, नारळाचे फुलं निम्मे को ह्याचे आंब्याचे फुलं निम्मे कोमजलेत. आणि मग अशा पद्धतीनं जर का समजा हे जर झाले होणार असेल तर मग शेती होणार कशी? आणि मग ह्याला काही पर्याय आहे का? तर ह्या सगळ्या जगामध्ये जे हे सगळं जे सुरू झालेलं आहे, आता शेती वाचण्याची सुतराम शक्यता दिसत नाही या सगळ्या परिस्थितीला. आणि मग शेती वाचवायची असेल तर काय करावं लागणार आहे? माझ्या माहितीप्रमाणे शेती जर वाचवायची असेल तर आता एक वाक्यता पाहिजे. मानवजात वाचवायची का? एक वाक्यता पाहिजे. जाती, धर्म, पक्ष, पंथ, राज्य, देश, सगळी पृथ्वी एक व्हायला पाहिजे. हे कुठून तरी सुरुवात व्हायला पाहिजे. आणि मग शास्त्रज्ञ असं सांगतात की आता जर पृथ्वी वाचवायची असेल तर आता दोन मार्ग फक्त शिल्लक आहेत. पृथ्वी जर वाचवायची असेल तर दोन मार्ग शिल्लक आहेत. एक मार्ग म्हणजे काय? एक मार्ग म्हणजे असं की पृथ्वीच्या पोटातलं डिझेल, पेट्रोल आणि कोळसा, डिझेल, पेट्रोल, कोळसा जाळायचं बंद करावं लागणार आहे आणि जंगलं वाढवावे लागणार आहेत पृथ्वीवरची. ह्या दोन गोष्टी जर झाल्या तर आपण वाचू शकतो, नाहीतर आपलं काही खरं नाही. आणि मग हे जर करायचं असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान आता काय सांगतात की मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब मेरा किसान ऊर्जादाता बन रहा है. याचा अर्थ आता ऊर्जा ही जमिनीच्या पोटातून काढायच्या ऐवजी आता ती जमिनीच्या पाठीवरून काढावं लागणार आहे. असं जर झालं तर आपण वाचू शकतो, नाही तर नाही. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो की एक लिटर पेट्रोल जमिनीच्या पोटातून जर काढून जाळलं तर एक लिटर पेट्रोल जाळलं की तीन किलो कार्बन होऊ लागले. आणि जमिनीच्या पोटातलं एक किलो दगडी कोळसा काढून जर जाळलं तर दोन किलो आठशे ग्राम होऊ लागलेलं आहे. आणि मग डिझेल, पेट्रोल, कोळसा हे जळणं बंद केल्याशिवाय पृथ्वीवरचं तापमान आणि कार्बन कम होण्याची सुतराम शक्यता नाही. आणि मग आता जगात लढाई काय सुरू हो-, होणार आहे किंवा करावी लागणार आहे? आता जगामध्ये लढाई सुरू करावी लागणार आहे फॉसल फ्युएल वर्सेस बायोफ्युएल. जैव इंधन ते आपलं, अं, ह्याच्या पो-, जमिनीच्या पोटातलं आणि वनस्पतीतलं, हे दोन तेलाची लढाई होणार आहे. आणि जर का समजा बायोफ्युएल म्हणजे शेतीमधून तयार झालेलं इंधन जर वाहनामध्ये वापरलं गेलं तातडीनं, लवकरात लवकर, शक्य तेवढ्या लवकर, तरच आपण हे वाचू शकतो. आणि दुसऱ्या बाजूला आपणाला काय करावं लागणार आहे, तर हरित पट्टे तयार करावे लागणार आहेत. तेहतीस टक्के जंगल जर असेल तर पर्यावरणातलं समतोल असतं. आता जंगल किती आहे? आता जंगल आम्ही Latur जिल्ह्यात आहे तर Latur जिल्ह्यामध्ये एक टक्का जंगल आहे. तेहतीस टक्के जंगलाच्या ऐवजी Latur, उस्मानाबाद आणि बीड हे तीन जिल्ह्यामध्ये जर समजा अर्धा टक्का आणि एक टक्का जंगल असेल तर आमचे वाचण्याचे प्रमाण किती आहेत? आणि मग मी हे अभ्यास केलोय आणि मी हे केलेला अभ्यास आता मला सगळ्या लोकांना सांगायचं म्हणून मी सांगत फिरतो.
पाशा पटेल साहेब, सगळ्यात महत्वाचं की तुमचा आलेख असा प्रगतीचा, तुमच्या संशोधनाचा, साधा निलंग्या तालुक्यातला एक खेड्यागावचा माणूस हा एवढी कलमुगळीचा माणूस देशात आणि जगात करतोय.
कलमुगळीचा कलमुगळीचा
मग हे लोकांच्या पोटात दुखणेवणी लोक बडवारे बडवारे सापडणारे बडवारे अशा प्रकारचं दुष्ट षडयंत्र कधी कळत न कळत दुखावल्यानं, कधी स्वार्थानं, कधी आसुरी आनंद घेण्यानं जे चालू आहे, तर त्या लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी बघा, मी अभ्यासक आहे, मी या प्रश्नाचा अभ्यास केलोय. मला सगळ्याला विनंती आहे, ज्याला आपली पुढची पिढी वाचावी असं वाटत असेल तर माझ्या माझा राग करून प्रश्न मिटणार नाही. विषयाचा राग करा, कार्बनचा राग करा आणि तापमानाचा राग करा. माझा कशाला करला? माझ्या जर म्हणजे माझ्यामुळं जर हे होलाले ह्याचं जर वाईट वाटत असेल तर तुम्ही पुढे नेतृत्व करा, कोणीतरी करा, पण हे पूर्ण देशात घेऊन जावं लागणार आहे. आता बद्दलची कोण बोललं काय न बोललं का, तुम्ही गुगलला जर जाऊन विचारलो की who is bamboo man of India, तर गुगल म्हणते पाशा पटेल. म्हणजे गुगलने दखल घेतली. मी दखल घ्यावी म्हणून मी काम सुरू केलं नाही.
हेच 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 तुमची गुगलने दखल घेतली, तुमची पंतप्रधानांनी दखल घेतली, तुमची आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेतली, मग आम्हाला कसं बरं वाटेल हो?
हा, अमित शहा साहेबांनी. हा हा सर, मी याच्यावर काय बोलू शकू सर? मी पामर माणूस, मी गरीब माणूस, मी एक अभ्यासक माणूस. आणि मला म्हणजे मी जर समजा मी एकोणीसशे सत्याहत्तरला मी जेव्हा शेती करायला गेलो होतो गावात, तेव्हा मला शेतीतलं दुःख कळालं होतं आणि हे शेतीतलं आपण जगणं शक्य नाही बाबा असं म्हणून मी आत्महत्या करायचं ठरवलं होतं. मी म्हणजे आत्महत्या करायचं ठरवलं होतं, परंतु माझ्या वडिलाच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी काही गोष्टी केल्या आणि मी थोडं विचार करायला सुरुवात केलो. आणि मी त्यावेळेस ठरवलं होतं की काय ठरवलं मी की आत्महत्या करणारा माणूस नामर्द असतो आणि संघर्ष करणारा माणूस मर्द असतो, आणि मग आत्महत्या करायचं नाही, संघर्ष करायचं. म्हणून मी सदाविजय आर्य साहेबाच्या शरद जोशी सा सदाविजय आर्यच्या माध्यमातून शरद जोशी साहेब, एन एच कनामे साहेब या सगळ्या मंडळींना भेटून मी संघर्ष करायचं ठरवलं आणि ते संघर्ष करत करत बद्दलजी मी इथपर्यंत आलेलो आहे. मी माझं हे पुनर्जन्म आहे आणि मला जे जीवन मिळालेलं आहे ते माझ्यासारख्या गावात जन्मलेल्या सगळ्या लोकांना. पुढे तर जर बोलायचं जर झालं, पृथ्वीवर ज्याला दोन डोळे, दोन कान, दोन हात, दोन पाय ज्याला ज्याला आहेत ते ते त्याचं त्याचं अस्तित्व पृथ्वीवर जर टिकवायचं असेल तर ही मुवमेंट चलवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून मी हे काम करू लागलोय. माझी सगळ्याला हात जोडून मी हा हा
हजारो पाटील साहेब पाटील साहेब पाटील साहेब हजारो शेकडो लोक म्हणतात पाशा कपड्याला महाग होता, पाशा खायला महाग होता. मग तुम्ही त्यांच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी काय करत आहात? काय तुम्ही मोठे होत असताना माय तरसती ताकाला तूप वाढतो लोकाला एक उगीच, आणि मग त्याचा राग काढण्याचा सुद्धा प्रयत्न होऊ शकतो. तरी ज्या लोकांनी तुम्हाला साथ दिली, सहकार्य केलं, तुमच्या चळवळीत, तुमच्या आंदोलनात सहभागी झाले, त्या लोकांनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
ज्या गोष्टीसाठी लोकांनी मला सहकार्य केलेलं आहे तीच गोष्ट आज सुद्धा मी करत आहे. मी रस्ता सोडलेला नाही, मी रस्ता भटकलेला नाही. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला त्या लोकांच्या विश्वासाला पात्र आहे. आज माझ्याकडे कमीत कमी पाचशे लोकांचे एस एम एस आहेत, मेसेज आहेत की तुम्ही ही जी चर्चा आम्ही ऐकून आम्हाला दुःख होऊ लागलेलं आहे की एवढं चांगलं तुम्ही काम करत असताना तुमच्यावर अशा पद्धतीचं आरोप होऊ लागले आहेत, आम्हालाही वेदना होऊ लागलेल्या आहेत. तर वेदना होऊन उपयोग काय? आणि आरोप तर चलतच असतं. ज्यानं ज्यानं चांगलं काम केलं त्याला त्याला लोक तर बोलतच असतात. मी हे काम करलालोय, हे काम मी करत राहणार. मी सगळ्या लोकांना हात जोडून सांगतो, दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, एक नाक, असं ज्याला ज्याला आहे, ज्याचं ज्याचं रक्त लाल आहे, त्या सगळ्यांनी आपली पुढची पिढी पृथ्वीवर जर वाचवायची असेल, वाचावी अशी वाटत असेल तर आता एका वेगळ्या चळवळीची गरज आहे आणि वेगळ्या कामाची गरज आहे. हे काम आपण सगळे मिळून करूत. जर कोण येत असेल तर मी त्याला पुढे करतो, माझ्यापाशी जेवढं नॉलेज आहे तेवढं देतो आणि ही चळवळ आपण मोठी करावी असं मला वाटतं. आत्ताच एक महिन्यापूर्वी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे साहेब यांनी तिथल्या सगळ्या सचिवाला बोलून माझी बैठक घेतली. दिल्लीमध्ये माझी बैठक झाली. आता मी भारतात जे पहिलं, जगात पहिलं थर्मल बांबूपासून इथेनॉल तयार होऊ लागलेलं आहे, आठ तारखेला त्याचं उद्घाटन आहे मोदी साहेबाच्या हस्ते. आसामहून मला निमंत्रण आलं तुम्ही या कार्यक्रमाला या म्हणून. म्हणून आता जे काही चांगलं करावं लागणार आहे ते सगळं चांगलं करण्यासाठी, म्हणजे आत्ता तर तुम्हाला सांगतो बद्दलजी की ह्याच्यामध्ये काय म्हणतो, समुद्रामध्ये जे जहाज आहेत त्या जहाजामध्ये सल्फर नावाचं, म्हणजे जहा जहाजाच्या धुरातून जे सल्फर निघतंय, झिरो पॉईंट टूच्या वर सल्फर जर निघालं नाही तर समुद्र चांगलं राहणार नाही तर नाही, अशा पद्धतीचं शास्त्र शास्त्रज्ञाला ह्याची खात्री झालेली आहे. आणि म्हणून आता सल्फर रहित तेल जहाजामध्ये वापरलं गेलं पाहिजे अशा पद्धतीची चर्चा आता सुरू झाली. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतं ते म्हणजे हे की झिरो सल्फर असलेलं जर तेल कशात असेल तर फक्त बांबूमध्ये. आता जगभरामध्ये जे विमान आहेत त्या सगळ्या विमानामध्ये आजपर्यंत जमिनीच्या पोटातून निघणारं तेल वापरलं जायचं, पण आता इंटरनॅशनल म्हणजे जगभरातल्या सगळ्या विमान कंपन्यांनी आता निर्णय घेतलेला आहे की जे तुमच्या शेतीमध्ये ऊसापासून आणि मक्यापासून जे इथेनॉल निघतंय, बांबूपासून जे इथेनॉल निघतंय ते आता इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये वापरलं पाहिजे अशा पद्धतीचं धोरण आता घेऊ लागलेले आहेत. म्हणजे आता त्या दिशेनं सुरुवात होऊ लागलेली आहे. त्याला पाठिंबा द्यायचा आम्हाला की सरकार बी प्रयत्न करू लागलंय आणि शास्त्रज्ञ बी प्रयत्न करू लागलेत, पण हे प्रयत्न आपण सगळ्यांनी साथ दिल्याशिवाय ते मोठ्या प्रमाणामध्ये सक्सेस होऊ शकत नाहीत. आणि म्हणून सगळ्यांनी हे विषय समजून घेऊन म्हणजे ज्या पद्धतीचं पाऊस पडलेला आहे हे जर पडायचं नसेल, आता दुष्काळ तर तुम्ही अजून बघायचे आहेत, अजून तर म्हणजे कोविड जे आपण बघितलं, कोविड हा ह्याचाच एक भाग होता. हवेतल्या कार्बन वाढल्यामुळेच या सगळ्या गोष्टीचं आपणाला ते भोगायला मिळालेलं आहे. म्हणून कधी काय संकट येतील हे सांगता येणार नाही. हे सगळं आता मानव जातीने याची दखल घेणं गरजेचं आहे. एवढं वाईट काळ आलेलं आहे आणि या काळातून आपल्याला जर वाचायचं असेल तर परत एकदा सगळ्याला विनंती करतो की आपण सगळे मिळून एक या निमित्तानं चर्चा झाली, कशानं का होईना चर्चा झाली, चर्चेमध्ये प्रत्येकाने आपले मत व्यक्त केलेले आहेत, परंतु कोणाला समजून न समजून कोण रिॲक्ट झाला असेल, पण माझी भूमिका मी सविस्तर मांडलेली आहे. आणि अजून जर कोणाला या संदर्भामध्ये जर चर्चा करायची असेल तर माझे दरवाजे उघडे आहेत. मी मोकळा माणूस आहे आणि अभ्यासक माणूस आहे. मला आपणाशी जे जे ठावे ती इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना, याच भूमिकेनं मी गेली पन्नास वर्ष वागलोय आणि आज बी मी त्याच पद्धतीनं वागणार आहे.
जर समजा ह्याच्या उपर बी जर कोणाला वाटलं असेल की असं बोलायलाच नको होतं, तर बाबा ठीक आहे, मी माफी मागतो, असं बोलायला नको होतं, तर मग मी बोलणंच बंद करेन ना, बंद करतो मी. मला जे काही वाटलंय ते जर बोलू नको म्हणलं तर ते बोलण्यानं आम्हाला त्रास होत आहे, नाही बोलत बाबा, मला काय फरक पडणार आहे. परंतु जर का समजा मला जर चांगली गोष्ट कळली आणि कोणाला जर ऐकायची असेल तर मी ते तुम्हाला सांगायला तयार आहे. जय हिंद.
खूप खूप आभारी आहे. एक संभ्रमाचं वातावरण आणि सगळीकडं म्हणजे ज्याला वाटेल, ज्याला शेतकरी म्हणजे काय माहीत नाही, नांगर काय माहीत नाही, खुरपणं काय माहीत नाही, तेही तत्वज्ञान सांगत निघालेले आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये तुम्ही मराठवाडा नेत्याला एवढ्या रात्री उशिरा, खरं म्हणजे तुमच्या भगिनी वारलेल्या होत्या, त्यांचा दशक्रियाविधी आज होता आणि एवढा असताना सुद्धा तुम्ही अहमदपूरहून इथं आल्यानंतर मला जी मुलाखत दिलात, मला वाटलं की हे येणं फार गरजेचं आहे. ज्या उलटसुलट चर्चा आहेत, मित्र हो, ऐका, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हीच मुलाखत आम्ही यूट्यूबवर पण टाकत आहोत. धन्यवाद. पाशा पटेल साहेब, खूप खूप आभारी. नमस्कार.